नमस्कार. महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा संचलित श्री वासवी माता चॅरिटेबल हॉस्पिटल नांदेडचा उद्घाटन सोहळा काल दिनांक 1 जून 2024 रोजी संपन्न झाला. महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा ही एक सेवाभावी संस्था असून या संस्थेच्या माध्यमातून नांदेड शहरात बाह्य रुग्ण विभागाद्वारे सर्व समाजातील प्रत्येक गरजवंतांना नाममात्र दरात दर्जेदार आरोग्य सेवा देण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा संचलित श्री वासवी माता चॅरिटेबल हॉस्पिटल बाह्य रुग्ण विभाग सुरू करण्यात आला असून याचे उद्घाटन दिनांक 1 जून 2024 रोजी संपन्न झाले.
आज या ठिकाणी महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा चॅरिटेबल हॉस्पिटल आम्ही या ठिकाणी OPDच्या माध्यमातून सुरुवात करत आहोत आणि ही OPD आम्ही नाममात्र शुल्कमध्ये की कुठल्याही समाज बांधवाला 50 रुपयामध्ये आम्ही ती OPD त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यासोबत स्पेशलिस्ट डॉक्टर जे असतील त्यांच्यासाठी 100 रुपये चार्ज असेल. त्यासोबत आम्ही प्रत्येक हॉस्पिटलशी कॉन्टॅक्ट करून की ECG असेल, इको टुडे असेल, एक्सरे असेल, सोनोग्राफी असेल, हे सुद्धा आम्ही त्यांच्या हॉस्पिटलच्या 50% च्या किमतीमध्ये आम्ही हे सर्व समाज बांधवाला उपलब्ध करून देणार आहोत. आणि आमची पुढची संकल्पना जी आहे ती महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेच्या माध्यमातून आम्ही मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल या नांदेड शहरामध्ये ओपन करण्याचा आमचं मानस आहे आणि तो या OPDच्या माध्यमातून आम्ही सुरुवात केलेली आहे आणि लवकरच आम्ही मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल या नांदेड शहरामध्ये सर्व डॉक्टरच्या माध्यमातून आर्यवैश्य कोमती समाजाचे सर्व डॉक्टर आज या ठिकाणी विनामूल्य सेवा देण्यासाठी तत्पर झालेले आहेत. त्यांचे मी मनापासून खरा आभार मानतो, कारण त्यांच्या वेळात वेळ काढून आज या ठिकाणी त्यांनी आम्हाला वेळ दिलेला आहे. त्यासोबत आमच्या या अध्यक्ष म्हणून आम्ही सौ रचिताताई बिडवई यांची नियुक्ती केलेली आहे. त्या तर अतिशय तळमळीनं की समाजाची सेवा आपल्याला कशी करता येईल, आपण काय आहोत, कोण आहोत, हे आजच्या भाषणातून त्यांनी सांगितलेलं आहे आणि ते पण आम्हाला या ठिकाणी पूर्ण सेवा देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि आम्ही सर्व समाजाची सेवा करू. धन्यवाद.
आज आर्यवैश्य महासभेच्या वासवी माते चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने OPD चालू करण्यात येत आहे. OPDचे कन्सल्टिंग फीज नाममात्र असणार आहेत. सगळ्या ज्या रक्त तपासण्या, सोनोग्राफी, CT scan, ज्या काही आवश्यक तपासण्या आहेत त्या 50% सवलतीच्या दरात होतील व स्पेशालिटी हॉस्पिटल चालू होईपर्यंत आमच्या प्रत्येकाच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही गरीब रुग्णांना सवलतीच्या दरात ऑपरेशन व इतर सुविधा देऊ. लवकरच मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल चालू करण्याचा मानस आहे, ज्याच्यात सर्व मॉडर्न फॅसिलिटीज राहतील व त्या सर्व फॅसिलिटीज नाममात्र दरात समाजासाठी राहतील. डॉक्टरांना समाज ऋण फेडण्याचा हा छोटासा प्रयत्न आम्ही आमच्या प्रयत्नातनं करत आहोत.
विशेष अतिथी आपण व्यासपीठावर यायचं आहे. किंवा महिला महासभा यांचे अध्यक्ष, वैद्यकीय अधिकारी.
आर्यवैश्य महासभा आहे जी एक ट्रस्ट आहे, एक सेवाभावी संस्था आहे आणि या संस्थेमार्फत वेगळे विविध विविध उपक्रम होत असतात. त्या उपक्रमामध्ये आपणास माहीत आहे, वृक्षारोपण आहे. नंदुभाऊच्या वाढदिवसानिमित्त, सुधीर भाऊंच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण आपण करतो. गरजू विद्यार्थ्यांना आपण स्कॉलरशिप देतो.